अर्धवट सोडून शेतकऱ्यांच्या सांत्वनासाठी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली अवकाळीचा तडाखा बसलेल्या गावांना तातडीने भेट. नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र अवकाळी पाऊस थैमान घालत असल्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार विजयकुमार गावित यांनी आपले नियोजित राजकीय दौरे थांबवून तातडीने नंदुरबार व शहादा तालुक्यातील नुकसानग्रस्तांची भेट घेतली. आज दिनांक 18 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान नाशिक मार्गे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार येथे पोहोचले. प्रवासातच सर्वात आधी त्यांनी नंदुरबार तालुक्यातील नुकसानग्रस्त रजाळे, असाणे, घोटाणे या गावात जाऊन पाहणी केली. उद्ध्वस्त शेती आणि छत उडालेल्या शाळांना देखील भेटी दिल्या. त्यांच्या समवेत संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पंचनामे करून शासनाच्या वतीने योग्य ती भरपाई मिळण्याबाबतची कारवाई लवकरात लवकर करून देण्यासाठी प्रयत्न करू. शेतकऱ्यांना वारंवार नुकसानीच्या प्रसंगांना सामोरे जावे लागत आहे. यासाठी सरकारी स्तरावरून योग्य त्या उपाययोजना हाती घेणे आवश्यक वाटते. तथापि त्यासाठी काय करता येईल यावर आचारसंहिता संपल्यानंतर सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करू, अशा शब्दात मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपत्तीग्रस्तांचे सांत्वन केले. नंदुरबार जिल्ह्यात 13 मे पासून अवकाळी पावसाने दररोज हजेरी लावली आहे. नवापूर, नंदुरबार, शहादा, तळोदा आणि अक्कलकुवा या तालुक्यांना अवकाळी पावसाचा जबरदस्त फटका बसला. आंबा व कैरीची मोठी नासधूस झाली. सर्व ठिकाणी झालेले नुकसान लक्षात घेता शेकडो घरे आणि विजेचे खांब कोसळणे, घरांचे व शाळांचे छत उडून जाणे, झाडे उन्मळून पडणे याचबरोबर पिकांचे अतोनात नुकसान झाले. नंदुरबार तालुक्यातील रनाळे, असाणे, घोटाणे नंदुरबार तालुक्यातील रनाळे, असाणे, घोटाळे परिसराला देखील अवकाळी पावसाने झोडपून काढले. घरांचे आणि पिकांचे मोठे नुकसान झाले. शहादा तालुक्यात देखील शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. अद्याप पंचनामा करणे चालू असून नुकसानीचा नेमका अंदाज समोर आलेला नाही. दरम्यान अचानक झालेल्या पावसामुळे काढणीला आलेले बाजरी, ज्वारी तसेच अनेक शेतात काढणीस आलेली केळीची झाडेही कोसळल्याचा अंदाज आहे. नुकत्याच लागवड झालेल्या पपई पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यात उन्हापासून कोवळ्या पिकांना संरक्षण मिळावे यासाठी लावलेले महागडे क्रॉप कव्हरही खराब झाले आहे. जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी मुख्य वीज वाहिनीच्या तारा तुटलेल्या असून वीज पुरवठा खंडित झाला आहे. तर काही ठिकाणी विजेचे खांब वाकले आहेत. नागरिक व वायरमन यांच्या मदतीने उशिरापर्यंत वाहतूक सुरळीत करण्यात येत होती. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत वीज पुरवठा पूर्ववत सुरू करण्याचे काम वीज कर्मचाऱ्यांकडून व शासकीय कर्मचाऱ्यांकडून सुरू होते. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
काल नंदुरबार जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आलं आणि त्या चक्रीवादळामुळे सुमारे 12 ते 13 गावं शहादा तालुक्यातली आणि 5-6 गावं नंदुरबार तालुक्यातली बाधित झालेली आहे. चक्रीवादळामुळे केळीच्या बागा या ठिकाणी आडव्या पडल्या आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान झालं आहे. आता नवीन जे रोपं लावलेले होते तर रोपांचंही नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर चक्रीवादळामुळे जे इलेक्ट्रिक खांब होते, इलेक्ट्रिक लाईन आहे तीही डिस्टर्ब झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर घरांचंही नुकसान झालं आहे. काही घरांच्या भिंती पडलेल्या आहेत, काही घरांचे पत्रे मोठ्या प्रमाणामध्ये उडून गेलेले आहे. तर एकंदरीत सर्व हे जे काही नुकसान झालं आहे त्या नुकसानाचं सर्वे करण्याचे आदेश तहसीलदार आणि संबंधित यंत्रणेला दिलेले आहे. त्यामुळे ते सर्व पंचनामे या 2 दिवसामध्ये होतील आणि जे शासनाचे नियम आहेत त्या शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना निश्चितपणानं लवकरच मदत दिली जाईल. तर अशा पद्धतीने आज मी काही गावांचा, काही शेतींचं नुकसान झालेल्याचं मी या ठिकाणी बघायला आलो होतो आणि ते बघितल्यानंतर खरंच काही अशा ज्या बागा आहेत, केळीच्या बागा, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता केळी तयार होत आलेली होती, 8-15 दिवसात केळी निघणार, अशा परिस्थितीमध्ये 5-5, 10-10, 15-15 एकरच्या बागा या ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत. तर त्यांना योग्य तर मदत निश्चितपणानं केली जाईल. त्याचबरोबर घरांचं नुकसान झालेलं आहे त्यांना पण आपण निश्चित मदत करू आणि 2 दिवसामध्ये इलेक्ट्रिक लाईन वगैरे जे या ठिकाणी पडलेले आहे, तारा तुटलेले आहे, ते सुद्धा या 2 दिवसामध्ये दुरुस्त केले जातील.